नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत असताना मला प्रचंड आनंदही होतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने नुसतेच व्हिडिओ न पाहता तुम्ही सबस्क्राईब करता आहात आणि आमच्या सगळ्या कॉन्टेंटचा फायदा घेत आहात, तशा कॉमेंट्सही करतात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. नवीन जर का असाल चॅनलवर तर लक्षात घ्या, या शुद्ध मराठी भाषेमध्ये जे मी सांगतो आहे ते व्यक्तिगत विकासासाठी प्रचंड महत्वाचं आहे, आध्यात्मिक विकासासाठी सुद्धा प्रचंड फायद्याचं आहे. आपली माणसं कशी असतात आणि परकी माणसं कशी असतात असं कंपॅरिझन मी करत नाहीये, परंतु आपला माणूस आपल्याला जर का नंबर एक यश मिळालं तर आपल्या एवढाच आनंद त्याला, हो की नाही? आणि अपयश मिळालं तर तो कधीही आपल्यावर फिदी फिदी हसत नाही. आपला माणूस तोच जो आपल्याला अपयश जरी मिळालं तरी आपल्याला प्रेरणा देतो, आपल्या चुका आपल्याला निदर्शनास आणून देतो, आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होण्यासाठी, सुधारणा होण्यासाठी आपला हात हातात धरून किंवा कुठल्या ना कुठल्या मार्गाने मदत करून त्या सुधारणेसाठी मदत करणारा तो आपला माणूस. नंबर दोन, आपण जेव्हा एखादी गोष्ट, एखादी आयुष्यातली अचीवमेंट, एखादी मिळवणूक जी आपल्यासाठी फार महत्वाची असते, एखादी गोष्ट हासिल केल्याचा आनंद आपल्याला आवश्यक असतो, एखादी गोष्ट ध्येय उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपण जे कष्ट केलेले असतात ते साध्य साधल्यानंतर ज्या माणसाला ते साध्य तू मिळवलंस यासाठी आपल्याला स्वतःहून येऊन ते समोर सांगायचं असतं, तो खरा आपला माणूस. परका माणूस तर इग्नोर करेल, तुम्हाला सांगणारे नाही, तुम्ही काय अचीव्ह केलंच तुम्हाला समाधानही घेऊ देणार नाही, तुमच्या विरुद्ध पण बोलू शकतो. त्याच्यामुळे आपला माणूस तोच जेव्हा आपण एखादं ध्येय उद्दिष्ट आपल्या मनातलं इप्सित इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा साध्य करतो, मिळवतो, त्या आपल्या मिळवण्याच्या आनंदामध्ये सहभागी होत होत तुझ्यामध्ये अजून क्षमता आहेत रे बाबा, तू ह्याच्यापेक्षा मोठं ध्येय साधू शकतोस रे बाबा, हे आपल्याला सांगतो. आणि ते जे काही ध्येय साध्य केलंय त्याला कानाडोळा न करता आपल्याच निदर्शनास आणून देत आपल्याला सातत्याने प्रेरणा देण्याचं काम करतो, तो आपला माणूस. नंबर तीन, आपला माणूस आपल्या माघारी कधीही आपल्यावर टीका करत नाही, नावं ठेवत नाही. हे काम त्याचंच जो आपला मत्सर करतो, ज्याला आपल्याबद्दल ईर्ष्या वाटते, ज्याला आपल्याबद्दल असूया मनामध्ये आहे, असा तो परका माणूस. आपला माणूस आपल्या माघारी सुद्धा आपल्याबद्दल चांगलंच बोलतो, आपल्या माघारी आपल्या गुणांचा जय जयकार करतो, आपल्या माघारी आपल्याबद्दल चांगले शब्द काढतो, इतरांना आपल्या स्वतःची इमेज बाजूला ठेवत तुमची इमेज वाढवून सांगतो, तो खरा आपला माणूस. हे सगळं तुमच्या माघारी घडतंय, लक्षात घ्या. तुमच्या माघारी जो माणूस तुमच्याबद्दल चांगला बोलू शकतो, तुमचं गुणगान करू शकतो, तुमच्याबद्दल तुमची इमेज सांभाळू शकतो, तो खरा आपला माणूस, हो की नाही? हे लोक काय कामाचे जे ईर्ष्या करतात ना, माघारी नावं ठेवतात, माग खिल्ली उडवतात, हे लोक थोडीच आपली असतात, हो की नाही? नंबर चार, आपण जेव्हा रोजच्या संभाषणांमध्ये आपल्या काही नवीन कल्पना सांगतो किंवा ऑफिसमध्ये गेल्यानंतर सुद्धा आपल्या काही नवीन संकल्पना आपण प्रेझेंट करत असतो, ऑफिसच्या मीटिंगमध्ये सांगत असतो, तेव्हा आपल्याच आयडियाज आपल्याच आहेत हे सांगणारा माणूस खरा आपला माणूस, जो आपल्याला क्रेडिट देतो. जो माणूस आपल्याच नवनवीन सर्जनशील विचारांना, आपल्या काव्याला, आपल्या जोकला स्वतःचा जोक म्हणून सांगतो, तो आपला माणूस कसा असेल? माझ्या मित्राने जर का एखादी चांगली गोष्ट केली तर त्या मित्राने ती चांगली गोष्ट केली याचं क्रेडिट त्यालाच दिलं गेलं पाहिजे की नाही? माझ्या मित्रांनी एखादी चांगली संकल्पना मनात जर का जन्माला आणली, चांगली कविता लिहिली, तर त्याचं क्रेडिट त्यालाच मिळायला हवं की नाही? ते क्रेडिट आपण का बरं घ्यायचं? मुख्यतः आजच्या सोशल मीडियामध्ये अनेक गोष्टी माणसं चेपतायत स्वतःचे म्हणून, अक्षरशः चेपतायत. ही आपली माणसं नाही आहेत बरं का, ही स्वतःचा स्वार्थ साधणारी संधी साधू माणसं आहेत. आपला माणूस कधीही आपल्यामुळे काहीतरी संधी निर्माण होते याचं शल्य त्याच्या मनात नसतं. त्याच्यामुळे आपण जे काही नवनिर्मिती करतो, आपण जो काही नवीन विचार आणतो, आपण जे काही सर्जनशील करतो, आपण जे काही काव्य करतो, आपण जे काही लेखन करतो, आपण जे काही नवीन संकल्पनांना जन्म देतो, त्याचं सगळं क्रेडिट आपल्याला देतो, तो खरा आपला माणूस. स्वतःच्या म्हणून बाहेर मिरवणारा तो माणूस आपला कधीच नसू शकतो.
पाचवा मुद्दा, जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा धावून येतो तो खरा आपला माणूस, तो खरा परमेश्वरा समान आपला माणूस. आपण म्हणतो सुद्धा मराठीमध्ये काय, देवासारखा धावून आलास, हो की नाही? आपण जेव्हा संकटात असतो ना तेव्हा आपलं मनोधैर्य थोडंसं कमी असतं, खचलेलं असतं, तेव्हा आपल्या मनात गोंधळ असतात. आपण जेव्हा संकटात असतो तेव्हा आपल्या मनामध्ये ऊर्जा कमी असते, शरीरामध्ये ऊर्जा कमी असते, आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार असू शकतात. अशा वेळी धीर धरी धीर धरी हे पण निघून जाईल, हा ही पण वेळ निघून जाईल हे सांगणारा कृष्ण सखा महत्वाचा का आपल्यावर टीकास्त्र सोडणारा तो परका माणूस महत्वाचा? विचार करा. आपला माणूस तोच जो संकटामध्ये आपल्याला मदत करतो आणि परका माणूस तोच जो आपल्याला संकटात पाहून खुश होतो. हा फरक लक्षात घ्या. त्यामुळे आपला माणूस जर का संकटामध्ये आपल्या सोबत असेल तर तोच आपला कृष्ण, तोच आपला सखा, ही बाब कायम देव लक्षात ठेवा. मुद्दा क्रमांक सहा, आपल्याला इतरांसोबत तुलना करताना तू कसा चांगला आहेस, तू कसा श्रेष्ठ आहेस हे सांगत किंवा तू इतरांपेक्षा कसा वाईट आहेस हे सांगत तुमचं मनोधैर्य विनाकारण कृत्रिमरित्या चढवणं ज्याला जमत नाही आणि उतरवणंही जो करत नाही तो खरा आपला माणूस. जसा आहे तसा उत्कृष्ट आहे हे आपल्याला सांगणारा माणूस तो आपला माणूस. इतरांशी तुलना न करणारा माणूस तो आपला माणूस. आणि असा माणूस आपल्याला कायम आपल्या क्षमतांना आवाहन करण्यासाठी आपल्या अवतीभोवती असायलाच पाहिजे. आपले आई बाबा हे आपल्याला हेच करतात, आपल्यातल्या क्षमता ओळखतात आणि त्या क्षमतांना फुंकर घालत घालत हे तुझ्यामध्ये आहे, हे तू करू शकतोस, हे तुझ्यामध्ये आहे, हे तू करू शकतो हे सांगतात. आणि परका माणूस एकतर हरभऱ्याच्या झाडावर चढवतो किंवा एखादा दुर्गुण सापडला, एखादी कमी सापडली की जखमेमध्ये बोट घालून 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 गिरमिटासारखं फिरवत फिरवत तुम्हाला दुःखी करण्यामध्ये तो एक्सपर्ट असतो. त्यामुळे आपली माणसं आपल्याला कधीही हरभऱ्याच्या झाडावर चढवत नाहीत, खाली पण उतरवत नाहीत. जे आहे जसं आहे तसं आपल्याला सांगतात आणि आपल्या क्षमतांना विकसित करण्यासाठी मदत करतात. मुद्दा क्रमांक सात, आपली माणसं आपण त्यांच्यासमोर जर का आपलं एखादं ध्येय, आपण एखादं उद्दिष्ट, आपण एखादी इच्छा प्रकट केली तर ते ध्येय, उद्दिष्ट, आपली इच्छा, आपली महत्वाकांक्षा आपण मिळवावी हे इतक्या तन्मयतेने त्यांना वाटत असतं. त्यासाठी ते एवढी साधनं आपल्याला प्रोव्हाइड करायला लागतात, एवढी जास्त मदत करत असतात की आपल्याला असं वाटतं की आपलं आणि त्यांचं ध्येय एकच आहे. हा खरा आपला माणूस. आणि तुम्ही जेव्हा तुमचं एखादं ध्येय, उद्दिष्ट, इच्छा, महत्वाकांक्षा सांगता तेव्हा ते कसं होणार नाही यासाठी जे कार्यरत होतात ते परकी माणसं, अडथळे आणणारे परकी माणसं. आपला माणूस तोच जो अत्यंत एकनिष्ठ, एक रूप होत तुम्हाला तुमचं ध्येय, उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सातत्याने पुढाकार घेऊन, सपोर्ट देऊन, सहारा देऊन तुमची त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे ज्या ज्या वेळेस या थोर पुरुषांना जे जे काही मिळवता आलं त्या त्या वेळेस महाराष्ट्राने सांगितलेलं आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो. ती खरी त्याची आपली व्यक्ती, आपला माणूस. हे उलट सुद्धा तेवढंच खरंय बरं का. ज्या ज्या वेळेस स्त्रियांनी काही अचीव केलेलं असेल त्या त्या वेळेस त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा तो त्यांचा आपला माणूस पुरुष. मुद्दा क्रमांक आठ, तुमच्या आयुष्यामधल्या भूतकाळातल्या चुकांची उजळणी करणं, विनाकारण उगाळणं जे लोक करतात ती परकी माणसं बरं का. तुमच्या भूतकाळातल्या सगळ्या चुकांना पूर्णपणे माफ करून त्याच्यावर पांघरून टाकून किंवा त्यांना प्रसंगी पार मातीत पुरवून जे लोक आज नवा दिवस, आज नवा भिडू, आज नवा राज, आज तू नवा, आज मी नवा म्हणून तुमच्या सोबत हातात हात मिळवून उभे राहतात ते खरी आपली माणसं. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करून आनंदाच्या त्या अत्युच्च पातळीवर तुमचा आनंद शेअर करायला एखाद्या व्यक्तीसोबत जाता तेव्हा तो व्यक्ती जर का तुमच्या एवढाच आनंदी झाला तर तो खरा आपला माणूस. आनंदाची कधीच विभागणी होत नसते. आनंद नेहमी मल्टिप्लाय होतो, गुणाकारामध्ये वृद्धिंगत होतो. जर का तो आपला माणूस असेल तर तो निश्चितपणे आपल्या आनंदात सहभागी होतो आणि आपला आनंद द्विगुणित करतो असं आपल्याकडे म्हटलं जातं. आणि हेच जर का आपण आनंदात असू तर आपल्या स्वतःच्या मनोधैर्याला खचवण्यासाठी जो काम करतो तो आपला माणूस नव्हे. जेव्हा आपल्यावर अत्यंत उपहासात्मक भाष्य एखादा व्यक्ती करतो, जेव्हा आपल्या स्वतःच्या मतांना आपल्यावर एखादा माणूस थोपवतो तो आपला कसा असू शकेल सांगा बरं. आपला माणूस तोच जो कधीही उपहास करत नाही, जो निर्व्याज प्रेम करतो, जो कधीही हेवा मत्सर तुमच्याबद्दल मनात ठेवत नाही, जो जे आहे तसंच्या तसं तुम्हाला सांगतो आणि तुमच्या मनोधैर्याला कायम उंचावत नेण्याचं काम करतो, तो खरा आपला माणूस. शेवटचा महत्वाचा मुद्दा, आपला माणूस तोच जो यशात अपयशात सोबत नुसता असतो अशातला भाग नाही, तर तो कायम येऊन चौकशी करत राहतो की तू तुझ्या आयुष्यात प्रगती करतोयस की नाही रे बाबा, आणि तू प्रगती करत नसशील तर तू प्रगती करायला हवी आहे आणि ते किती महत्वाचं आहे हे वारंवार आपल्या मनावर बिंबवणारा तो आपला माणूस. आपण प्रगती केल्यानंतर जे गायब होतात ती आपली माणसं कशी असू शकतात, जे आपल्या अधोगतीसाठी कायम प्रयत्नरत असतात ती आपली माणसं कशी असतात. म्हणून आपला माणूस तोच जो आपल्याला कायम मनोधैर्य, मनोविकास आणि आपल्या सगळ्या जीवनामध्ये आनंदी, उत्साही, समाधानी राहण्याकरता मदत करत राहतो, त्यातलाच आपला माणूस मी पण आहे. ही गोष्ट कृपया ध्यानात ठेवा आणि आजपासून आपली माणसं ओळखायला लागा. आज एवढंच.